नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जेवण झाल्यानंतर ताटात हात का धुवू नयेत यामागील सत्यता जाणून घेऊया. यामागील एक नक्की रहस्य काय आहे? जेवण केल्यानंतर आपण ताटामध्ये हात का धुवू नयेत? हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. सध्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं की अनेक लोक जेवण केल्यानंतर त्याच ताटामध्ये हात धुतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. जेवण केलेल्या ताटामध्ये हात का धुवू नयेत यामागील रहस्य काय आहेत हे आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला एक विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून जय श्री कृष्णा, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर चला मग बघूया जेवल्यानंतर हात का ताटामध्ये धुवू नयेत. एक अत्यंत गरीब माणूस होता, गरीब कुटुंब होतं. तो गरीब व्यक्ती जेवायला बसला तेव्हा त्याची पत्नी जी पत्नी होती तिने डाळ, भात, भाजी, पोळ्या बनवल्या होत्या आणि हे सर्व जेवण पदार्थ ताटात घालून आणले आणि घरी जे काही लोणचं होतं ते सर्व ताटामध्ये घालून जेवणाचे ताट तयार करून ठेवले. तो माणूस जेवायला बसला होताच, तेवढ्यात दारात एक महात्माजी आले, भिक्षुक आले आणि ते म्हणाले, भाऊ भिक्षाम देही रे, भाऊ मी उपाशी आहे, मला खूप भूक लागलेली आहे, मला काही जेवण मिळेल का? मी खूप दिवसापासून उपाशी आहे. तो माणूस बेचारा जेवायला बसला होता आणि समोर ताट आहे पाहून एक समोर ताट पाहून एक उपाशी माणूस उभा होता. त्या माणसाने आदरपूर्वक त्याला बोलावलं, या महात्माजी, आपण कुठून आला आहात? आमचे भाग्य खूप मोठे आहे की तुम्ही आमच्या घरी आला आहात. तुमचे पाय आमच्या दारी लागलेत हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. ते तपस्वी महात्मा होते. आसन देऊन त्यांना जेवायला बसवलं. स्वतःसाठी तयार केलेले ताट त्यांनी तपस्वी महात्माजींना दिलं. त्या गरीब व्यक्तीच्या घरात जे जेवण बनवलं होतं ते अगदी थोडंसंच बनवलं होतं. ते दोघे पती पत्नी या दोघांकरता बनवलं होतं, कारण घरात कोणीच काही जास्त नव्हते. ते गरीब लोक होते. जेवढं होतं तेवढंच बनवलं होतं. थोडीशी डाळ, भात, भाजी कधी कधी ते मागून आणून खात होते. जे मिळत होतं तेच खात होते. आणि आज जे जेवण होतं ते त्यांच्यासाठी देखील होतं, ते पण थोडंसं कमीच होतं. आता अतिथी आले, महात्माजी होते, त्यांना जेवायला दिला. तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला. महात्माजी जेवण करू लागले. महात्माजी म्हणाले, आणखीन आणा, आणखीन थोडं जेवण घेऊन या. त्यावर त्यांच्या पत्नीने सांगितले की आता फक्त शेवटच्या 2 पोळ्या उरल्या आहेत आणि तेवढ्याच आहेत.
जेव्हा त्याच्या पत्नीने सांगितलं की शेवटच्या 2 पोळ्या आहेत, तर आता शिल्लक उरले आहेत, तेव्हा ते बाहेर जेवायला बसलेल्या महात्माजींनी ऐकलं की आता यांच्याकडे फक्त 2 पोळ्याच उरल्या आहेत, आता बाकी काहीच उरलं नाही आहे. तो गरीब माणूस 2 पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला, महाराज हा प्रसाद घ्या. महात्माजी त्याने विचारले, दोन पोळ्या देऊ का? त्यावर महात्माजी म्हणाले, नको नको, आता नको. त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार, म्हणून त्यांनी त्या पोळ्या घेण्यास नकार दिला. त्या गरीब माणसाने हात जोडून सांगितले की तुम्ही आमचे अतिथी आहात, तुमचं जेवण पोटभर केल्यानंतर महात्माजी म्हणाले, ठीक आहे, एक ठेवा. मग एक पोळी त्यांनी ठेवली आणि दुसरी पोळी शिल्लक उरली.
फोडताले हे बघ, आता पण फोडताले.
त्या महात्माजींनी म्हणजे अतिथीने डाळ भात भाजी खाल्ली, आरामात 5 पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यानंतर आनंदी झाले. 5 पोळ्या खाऊन त्यांचं पोट भरलं आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले. आता त्या गरीब माणसाच्या घरी दोघे नवरा बायकोच जेवणाचे उरले होते. त्यांनी जेवणाची सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले. उरलेली थोडीशी भाजी होती, थोडासा भात होता, डाळ होती, त्यातूनच त्यांनी दोघांनी आपलं ताट तयार केलं. एक पोळी उरली होती, त्या दोघांनी अर्धी अर्धी खाल्ली. मग त्या दोघांनी जेवण केलं. आपण विचार करा, अर्ध्या पोळीमध्ये कोणाचं पोट भरतं का? तर दिवसभर त्या माणसाने काहीही न खाल्लेलं माणूस संध्याकाळीही अर्ध्या पोळीवरती त्यांना पोट भरतं का? काहीही मिळालं नाही. फक्त एक वेळेस जेवायला मिळतं आणि नाश्ता काही झाला नव्हता. फक्त अर्धी पोळी मिळाली. त्यांनी ती अर्धी पोळी खाल्ली. दोघांनी थोडं खाल्लं आणि जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा ते हात धुवायला बाहेर आले. पूर्वी लोक अंगणात जाऊन बाहेर जाऊन हात धुवत असे, कारण ही परंपरा आहे की ताटामध्ये हात धुतले जात नाही. तुम्हीही हे पाहिलं असेल की लोक ताटात हात धुवत नाही, तर ते बाहेर जाऊन हात धुवत असतात. आजही अनेक लोक आहेत की जे ताटामध्ये हात धुत नाही. इतक्या मोठ्या भंडाऱ्यामध्ये जिथे 30 ते 40 हजार लोकांचे जेवण असतो, पण तिथे कोणीही ताटामध्ये हात धुवत नाही.
हाय केला, त्याने पण हाय
इतक्या मोठ्या भंडाऱ्यामध्ये जिथे 30 ते 40 हजार लोकांचे जेवण बनतं, पण तिथेही कोणी ताटामध्ये हात धुवत नाही. तर का ताटामध्ये हात धुवू नये? खूप लोक असतात जे घरात जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर आजकाल आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या ताटावर उठून जाऊन बाजूला हात धुवायला कंटाळा करतात. म्हणजे वॉश बेसिनपर्यंत जाऊन हात धुवू शकत नाही आणि म्हणून तिथेच बसून ताटामध्ये हात धुतात. हात कधी ताटामध्ये धुवू नये. ताटात व्यवस्थित जेवण करा. तुमच्या अन्न हे परब्रह्म आहे. तुमच्या ताटामध्ये आहे त्याचा एक एक दाणा देवाला अर्पण करा. अनेक लोकांचा नियम असतो की जेवणाचे ताट समोर येते तेव्हा त्या जेवणाच्या ताटातून थोडेसे अन्न घेऊन देवाच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण करतात आणि मग जेवण ग्रहण करतात. पाणी जेवणाच्या ताटाच्या चारही बाजूने फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात. देवाला भूक लावल्यानंतर जेवण राहत नाही, ते प्रसाद बनतं. त्या प्रसादाचा एक एक दाणा खाल्ला पाहिजे, तो फक्त तो फेकून देऊ नये. म्हणून ताट स्वच्छ करून जेवण करावे. ताटामध्ये हात धुवू नयेत, ताट व्यवस्थित स्वच्छ करावे. आता ते लोक नवरा बायको त्यांनी ती अर्धी पोळी खाल्ली, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यास गेले. बाहेर त्यांनी हात धुतले जिथे त्यांचे अंगण होते. त्या अंगणामध्ये एक झाड होतं. त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता. मुंगूस ज्याबद्दल तुम्हाला माहिती असेल, साप आणि मुंगुसाच्या लढाईमध्ये मुंगूस जिंकतो. तो मुंगूस तिथेच बसलेला होता. त्या व्यक्तीने हात धुतल्यानंतर त्याचं पाणी मुंगुसाच्या शेपटीवरती पडलं होतं. शेपटीचा अर्धा भाग ओला झाला होता आणि जसे शेपटीवरती पाणी पडले तसं त्याचा रंग बदलला, सोनेरी झाला. त्याने सोनेरी मुंगुसाने त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला, भाऊ, तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा, माझा अर्धा भाग सोनेरी झाला आहे, माझा रंग बदललेला आहे, माझी शेपटी सोनेरी झाली आहे. तुम्ही एक काम करा, माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका, म्हणजे मी सुंदर होईल. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही नाही, मी तर माझे हात धुवून घेतले आहेत. मुंगूस म्हणाला, ठीक आहे भाऊ, काही हरकत नाही, पण तुम्ही हे सांगा की तुमचं हात धुतलेलं पाणी माझ्या शरीरावरती पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला, सोनेरी कसा काय झाला? आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचं आहे. अर्धं तर सोनेरी झालेलंच आहे, आता अजून सोनेरी कसं होईल ते विचार करावा लागेल. आता पूर्ण शरीर सोनेरी कसं होईल? तर उद्या मी परत येतो आणि तुम्ही माझ्या शरीरावरती उद्या परत हात धुवा. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, आता तू जा, धर्मराज युधिष्ठिराच्या राज्यात जा, ते यज्ञ करत आहेत. त्या यज्ञामध्ये खूप सारे तपस्वी महात्मा आणि खूप सारे ब्राह्मण लोक आले आहेत. जिथे तपस्वी महात्मा हात धुतात तिथे तू जा. धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत असतात. खूप मोठे यज्ञ चालू आहे. जा, जर तुझ्या एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हात धुतलेल्या पाण्यामुळे तुझा रंग बदलत असेल, सोनेरी झाला असेल, सोनेरी झाला तर समज धर्मराजांचा यज्ञ संपूर्ण झाला आहे. आता मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात गेले, जिथे खूप सारे अनेक लोक जेवण करत होते, तपस्वी होते, एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते, जिथे सर्व लोक हात धुत होते. जिथे मुंगूस जाऊन बसले तिथे मुंगूस जाऊन बसले. हजारो नव्हे, लाखो लोकांनी, ब्राह्मणांनी, महात्माजींनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले. पण मुंगुसाचा रंग सोनेरी झाला नाही. आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, पहा, राजांची सभा भरली आहे. या राजाच्या सभेत अर्जुन म्हणाला, भीम म्हणाला, पहा, आजपर्यंत इतिहासात एवढं मोठं अन्नदान जितके आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठिरांनी केलं आहे, इतकं मोठं यज्ञ कुणीही केलं नाही, इतकं मोठं अन्नदान कोणीही केलं नाही, इतकं सोनं चांदी हिरे मोती जे दान दिलं आहे, इतकं मोठं दान आलं आहे, आजवर ते दान कोणीही केलं नाही. तेव्हा मुंगूस बोलू लागला. मुंगूस म्हणाला, भीम भाऊ शांत राहा, इथे कुठलाही यज्ञ झाला नाही. यज्ञ तर एक गरीब माणसाच्या घरी झाला होता.
अपना टूटा कभी बादल नहीं प्यारे.
भीमने मुंगुसाला बोलवले आणि विचारलं, तू कोण आहेस? मुंगूस म्हणाला, भैया मी मुंगूस आहे. भीम म्हणाला, मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं? अर्धे शरीर सोनेरी कसं झालं? मुंगूसचं तर असं शरीर नसतं, तुझं हे केस सोनेरी चमकत आहेत, असं कसं झालं? त्यांनी सांगितलं की भीम महाराज, जवळच एक गाव आहे, त्या गावामध्ये एक गरीब माणूस राहतो. तो खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाला मानतो आणि त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळतं त्याचं जेवण बनवून तो रोज खातो. त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्याचे पाणी माझ्या अंगावरती, माझ्या शरीरावरती पडले, तसं माझं अर्धं शरीर सोनेरी झालं आहे. त्यांनी सांगितलं की युधिष्ठिराच्या यज्ञात जा, जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज की त्यांचा यज्ञ पूर्ण झाला आहे. पण ऐक भीम, तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही. मी इथे बसलो आहे, भिजत राहिलो आहे, पण माझं शरीर सोनेरी झालं नाही. आणि तुम्ही म्हणून धर्मराज म्हणतात की एवढं मोठं यज्ञ केलं, एवढं मोठं दान केलं, तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हात धुण्यामुळे माझं शरीर बदललं. इथे तर खूप लोकांनी खाल्लं, काही झालं नाही. इतक्या ब्राह्मणांनी खाल्लं, काहीही झालं नाही.
शादी नहीं थी.
आता श्रीकृष्ण त्या सभेतच बसले होते. श्रीकृष्ण मंद हसत म्हणाले. अर्जुन म्हणाला, हे श्याम, हा मुंगूस कोण आहे आणि हा काय सांगत आहे? आम्हाला ही माहिती तुम्ही नक्की सांगा. यज्ञ पूर्ण झाला की नाही? आता सभेत चर्चा होऊ लागली. धर्मराज यांनी एवढे एवढे पैसे खर्च केले, पण याचा अर्थ यज्ञ पूर्ण झाला नाही. मुंगूस म्हणत होता की यज्ञ तर पूर्ण झालाच नाही. जोपर्यंत पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणारच नाही, पूर्ण मानला जाणारच नाही, असे तो मुंगूस म्हणू लागला. आता श्रीकृष्णाजींनी विचारलं तेव्हा श्रीकृष्णाजी म्हणाले, ऐका, तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही, म्हणूनच त्याचं शरीर अजून पूर्ण सोनेरी झालं नाही. जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्याचं शरीर नक्कीच सोनेरी होईल. अर्जुन म्हणाला, प्रभू, माझ्या भावाने जितका मोठा यज्ञ केला तसा यज्ञ आजवर कोणीही केला नाही. जर कोणी केला नाही तर त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे सांगा. आधी एवढा मोठा यज्ञ कोणी केला नाही आणि जर त्याचं पूर्ण शरीर सोनेरी होणार असेल तर अजून त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही तेही मला सांगा. हे मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मुंगूस सोनेरी कसा झाला? अर्जुन हा मुंगूस त्या गावात गेला होता. तो एक गरीब माणसाकडे गेला होता जो देवाला श्रद्धा भक्तीने स्मरण करतो आणि देवावरती खूप श्रद्धा ठेवतो. त्याच्या मनात कुठलाही छल कपट काहीही नाही. तो सरळ स्वभावाचा होता. तो जेवणासाठी बसला आणि तसंच एक अतिथी आला. त्याने आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण त्याला दिले. आपले संपूर्ण ताट त्या अतिथीला दिल्याबद्दल अतिथीला अर्पण केले. त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्याने खाल्ली आणि अर्धी पोळी त्याच्या
रोटी वडापाव.
पत्नीने खाल्ली आणि संतोषजनक भावनेने त्याच्या अतिथीला जेवण दिले. जे मिळाले ईश्वराचे आभार मानून त्यांनी ते खाल्ले. या संतोषी भक्ताने हात धुतल्यानंतर त्याचे हात धुण्याचे पाणी त्या मुंगूसच्या शरीरावरती पडले.
Pizza, pasta, taco, taco.
त्या मुंगुसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले. अर्जुन म्हणाला, हे प्रभू, हे काय आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून तू यज्ञ केला. त्याने जितके पुण्य मिळाले नाही तितके पुण्य त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळाले, त्या संतोष भक्ताला मिळाले, त्या ज्याने एका खऱ्या खऱ्या तपस्वीला जेवण दिले. कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये करोडो रुपये आहेत म्हणून तो करोडो रुपये खर्च करू शकलास, पण त्या व्यक्तीकडे फक्त एक ताट जेवण दिले आहे आणि 5-6 पोळ्या होत्या. त्याने तेच संपूर्ण दान केले. जे त्याच्याकडे होते त्याने सर्वस्व दान केले, तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळाले. त्याच्यात सर्वस्वाच्या नावावर फक्त ताटातील जेवणच त्याची संपत्ती होती. तीच त्याची मालमत्ता होती. अर्जुन म्हणाला, आता याचे पूर्ण शरीर सोनेरी कसे होईल? जेव्हा श्रीकृष्ण म्हणाले तेव्हा तुझ्या राज्यात कोणी भुकेला आहे का? आधी त्याला शोध. शोध घेतला तर कळेल की तुला जंगलात एक महात्माजी उपाशी बसले होते, तपश्चर्या करू लागले. यमराजाच्या यज्ञात सर्व ब्राह्मणांनी जेवण केले होते, पण एक व्यक्तीने केले नव्हते. तो तपस्वी तिथे बसलेला होता. त्या तपस्वीला बोलवण्यात आले. तो महात्मा बोलवण्यात आले. विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा. त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात धुतले, त्यांचे हात धुण्याचे पाणी मुंगुसाच्या शरीरावर पडले आणि त्याचे संपूर्ण शरीर सोनेरी झाले. पुढेपासून मागेपर्यंत तो एकसारखा सोनेरी झाला आणि तिथे एक घंटा बांधलेली होती आणि ती आपोआप टन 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 वाजू लागली. युधिष्ठिर, तुमचा यज्ञ संपन्न झाला. यज्ञ कधी संपन्न होतो? जेव्हा जेवण दिले जात नाही. कोणताही यज्ञ करा, पण जोपर्यंत अन्नदान होत नाही, गरजू लोकांना अन्न पोहोचत नाही, खऱ्या अर्थाने संत ऋषी मुनींनी दान करत नाही, तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेलेल्या जेवण देणे. अन्नदानाचा यज्ञ असतो ते तुम्ही इतर कोणत्याही यज्ञामध्ये जास्त गुंतू नका. गरजू भुकेलेल्या व्यक्तींना जेवण द्या, तोच सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या मनाने केलेले दान गरजू लोकांना आणि भुकेलेल्या दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कधीही कमी नाही. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि सर्वात मोठे महत्त्वाचे म्हणजे जेवण केलेल्या थाळीमध्ये हात धुतल्याने थाळीमध्ये असलेल्या अन्नाचा प्रसादाचा अपमान होतो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा आपल्यावरती नाराज होते आणि माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट होते आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी येत असते. म्हणून जेवणाच्या ताटामध्ये कधीही हात धुवू नये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री.